जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप वेगळ्या विषयावर आहे आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की मला बऱ्याचशा महिला भगिनींचे फोन आलेले आहेत. आता ते फोन कुठल्या संदर्भामध्ये होते तर बऱ्याच आपल्या सध्या महिला भगिनी ज्या आहेत, ज्याही आपल्या लाडक्या बहिणी आहेत, त्या सोशल मीडिया वापरत आहेत, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये सोशल मीडिया वापरत आहेत. तर सोशल मीडिया कुठलाही असू द्या, मग ते फेसबुक असो, इन्स्टा असो, यूट्यूब असो किंवा कुठलाही सोशल मीडिया महिला जर वापरत असतील तर तिथं काय होतं ना, एखाद्या महिलेचा चांगला उद्देश जरी असेल, बरोबर, व्हिडिओ बनवण्याचा किंवा एखादी चांगली माहिती देण्याचा, तिचं काम जरी चांगलं असेल तरी सुद्धा चुकीच्या पद्धतीने कमेंट केल्या जातात कुठल्याही सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये. तर या माध्यमातून मला बऱ्याच वेळा बऱ्याच महिलांनी सांगितलं की ताई, ह्या विषयावर थोडंसं तुम्ही काहीतरी मार्गदर्शन करा की काय करायला पाहिजे. मी खूप विचार केल्यानंतर हा आज एक व्हिडिओ थोडक्यात शेअर करत आहे की मला असं वाटतं जर आयुष्यामध्ये आपले काही गोल असतील, आपले काही संकल्प असतील आणि आपल्याला ते गोल आपले साध्य करायचे असतील किंवा त्या संकल्पापर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल किंवा आपल्याला आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करायचं आहे, बरोबर, आपला चांगला उद्देश आहे, चांगला हेतू आहे आणि तो चांगला उद्देश आपल्याला जर साध्य करायचा असेल तर आपल्या येणाऱ्या कमेंटला अजिबात रिस्पॉन्स देऊ नका. कारण जर आपण त्या कमेंटकडे पाहत बसलो तर आयुष्यामध्ये आपण आपले गोल साध्य नाही करू शकणार, आपण आपले संकल्पही पूर्ण नाही करू शकणार. जे काही आपले चांगले संकल्प किंवा चांगले गोल असतील, जे काही एखाद्या व्यक्तीने ठरवलं असेल की मला माझ्या आयुष्यामध्ये हे काम करायचं आहे समाजासाठी, समाजहितासाठी, बरोबर, तर ते काम आपण कधीच करू शकणार नाही. का नाही करू शकणार? आपण मानसिक विकृतीला कधीही थांबवू शकत नाही. कारण ज्यांची मानसिकताच तशी असेल, दृष्टिकोन, आपण कोणाचाही दृष्टिकोन कधीच बदलू शकत नाही, बरोबर ना. त्यामुळं आपल्या व्हिडिओच्या खाली किंवा आपल्या रील्सच्या खाली किंवा आपण जी काही चांगली माहिती देत असाल त्या ठिकाणी जे काही कमेंट येत असतील तर त्या कमेंटला इग्नोर करायला शिका. जोपर्यंत त्या कमेंटला तुम्ही इग्नोर करायला शिकणार नाही, आपण आपल्या आयुष्यातले ध्येय, गोल कधीच साध्य करू शकत नाही. मला अशाच माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमधून बऱ्याच महिलांचे कमेंट आल्या होत्या व्हॉट्सअपला आणि फोनही आले की ताई तुमची मदत हवी आहे सोशल मीडियाला, थोडंसं अशा अशा मला कमेंट येत आहेत. ती जी मुलगी आहे ती खूप चांगल्या रील शेअर करते किंवा चांगली माहिती पण देते, पण तरी तिच्या त्या फेसबुकच्या कमेंट बॉक्समध्ये अशा चुकीच्या पद्धतीने कमेंट येत होत्या. तेव्हा मी तिला एकच सांगितलं, तू तुझं काम करत राहा, जर तुझं काम चांगलं आहे ना तर तुला या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्याची काही आवश्यकता नाही. कारण आपण कोणाच्याही मानसिकतेला, कोणाच्याही दृष्टिकोनाला कधीच बदलू शकत नाही. त्यामुळे सर्व महिला भगिनींना माझी एकच विनंती आहे, तुम्ही तुमचं चांगलं काम करत राहा आणि आपला ध्येय, आपलं गोल जे काही तुम्हाला साध्य करायचं आहे, जो तुमचा चांगला हेतू आहे ते साध्य करण्यामध्ये तुमचं लक्ष केंद्रित करा. पण एक मात्र या ठिकाणी मी नक्की सांगणार आहे की कुठल्याही महिलेच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन त्यांच्या पोस्ट खाली कमेंट करताना एकदा मानसिक विकृती ज्यांचीही असेल, जेही लोक अशा पद्धतीने कमेंट करत असतील त्यांनी एकदा विचार करा की त्यांच्या घरामधली लोक सुद्धा त्यांना ॲड असतात प्रत्येक सोशल मीडियाला आणि एखाद्या महिलेचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो तुमच्या एका कमेंटमुळं. हे नेहमी लक्षात ठेवा, कारण परिवार सगळ्यांनाच आहे, फॅमिली सगळ्यांनाच आहे. त्यामुळे एकदा विचार करत जा. आपल्याही घरामध्ये मुली, बाई, महिला सगळ्या आहेत आपल्याही घरामध्ये, त्यामुळे दुसऱ्या महिलांच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करताना एकदा विचार करत जा तुम्ही. माझ्या या व्हिडिओला कोणीही पर्सनली घेऊ नका, कारण मला बऱ्याच महिलांच्या कमेंट आणि फोन होते, म्हणून मी हा आज व्हिडिओ शेअर करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.